आपले गुरुवारसा या आध्यात्मिक प्रवासात मनपूर्वक स्वागत. हा फक्त एक चॅनल नाही, हा परंपरेचा प्रवाह आहे. हा गुरूंच्या कृपेचा वारसा आहे आणि हा आपल्या आत्म्याला प्रकाशाकडे नेणारा मार्ग आहे. इथे आपण संतांच्या कथांमधून जीवनाचा अर्थ शोधू, मंत्र आणि स्तोत्रांमधून मनाला शांती देऊ आणि अनुभवू भक्ती, श्रद्धा आणि समर्पणाचे सामर्थ्य. या प्रवासात आपल्याला मिळेल प्राचीन ज्ञानाचा सत्यसार, जीवन बदलणारे अध्याय आणि गुरुकृपेचा अनुभव. तर चला, मन शांत करा, दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला तयार करा आत्मज्ञानाच्या या मार्गावर पाऊल टाकण्यासाठी. कारण जिथे संपते शब्दांची मर्यादा, तिथे सुरू होतं गुरूंचं मार्गदर्शन. पुन्हा एकदा गुरुवारसामध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला सुरू करूया आजचा अध्याय. आज आपण श्री गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाची मंगलाचरणाची दिव्य सुरुवात करीत आहोत. कोणत्याही शुभ कार्याचा आरंभ देवपूजेसह नम्र विनंतीने आणि प्रार्थनेने होतो आणि हाच अध्याय संपूर्ण ग्रंथाला एक पवित्र द्वार उघडतो. सर्वप्रथम विघ्नहर्ता गणेशाचे स्मरण करूया. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हे गणराया विनायका, तू विश्वाचा पालक, कार्यकर्त्यांचा मार्गदर्शक, चतुर्भुज विशालाक्ष, जो भक्त भक्तिभावाने तुझे चिंतन करतो त्याचा मार्ग तू स्वतः निर्विघ्न करतोस. हे करुणानिधी गणनाथा, विघ्नहर्ता अभयदाता, ज्या गुरुचरित्राच्या वाचनात माझ्या बुद्धीला प्रकाश द्या, शक्ती द्या, शांती द्या. तुमचा आशीर्वादच या प्रवासाची खरी सुरुवात आहे. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. ओम गम गणपतये नमः. आता ज्ञानदेवतेच्या चरणी वंदन करूया, कारण जिथे शब्द, ज्ञान, जप, अध्यात्म, तिथे माता सरस्वती प्रकट होते वाणीच्या प्रत्येक अक्षरामध्ये. आता वंदू ब्रह्मकुमारी, जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक विना जिचे करी हंसवाहिनी असे देखा. माते सरस्वती, तुझ्या चरणी नमन असो. स्वामिनी, माझ्या वाणीवर तुझी कृपा असू दे. या ग्रंथातील वाक्य सहज वाहू दे. तूच वेदांची जननी, तूच ज्ञानाची मूर्ती, तूच जगाची वाग्देवी. माते, वेद आणि शास्त्रे जन्माला घालणारी तू, तुझ्या कृपेनेच मनुष्य बोलतो, समजतो आणि सत्य ओळखतो. वाणीशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय विवेक नाही आणि विवेकाशिवाय अध्यात्माचा मार्ग नाही. हे माते सरस्वती, माझ्या शब्दांना तुझा स्पर्श होऊ दे. मी काव्य जाणणारा नाही, मी विद्वान नाही, पण तुझी अनुज्ञा मिळाली तरच हे गुरुचरित्र जन्म घेईल. तुझ्याशिवाय माझ्या जिभेवर एकही वाक्य योग्य दिशेने उमटणार नाही. मी बाहुलीसारखा आहे आणि तू त्या सूत्राची स्वामिनी. तू बोलवशील तरच मी बोलेन. हे करुणामयी वाग्देवी, माझ्या शब्दांना दिशा दे, माझ्या मनात शांतता दे आणि या दिव्य कार्यात माझ्या आत्म्याला तुझी साथ दे. ओम ऐं सरस्वतै नमः. ओम ऐं सरस्वतै नमः. ओम ऐं सरस्वतै नमः. आता त्रिमूर्तींना शरण जाऊयात. आता वंदो त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवासी, विद्या मागे मी तयांसी अनुक्रमे करोनी. प्रथम नमन सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाला. चतुर्मुखे असती जासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते जासी, त्याचे चरणी नमन माझे. हे ब्रह्मदेवा, तुझ्याच मुखातून वेद प्रकटले, तुझ्याच संकल्पातून जन्माला आला हा विश्वप्रपंच. आता नमन पालनकर्ता, धर्मसंरक्षक, दयामूर्ती श्रीहरी विष्णूला. आता वंदू ऋषिकेशी, जो नायक त्या विश्वासी, लक्ष्मीसहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाणा. हे श्रीहरी, तुझे वस्त्र पितांबर, गळा वैजयंतीमाळा, तुझ्या कृपेने शरणागतांची इच्छा तात्काळ पूर्ण होते. आता नमन महादेवाला. आता नमो शिवासी, धरली गंगा मस्तकेसी, पंचवक्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता. हे महादेवा, तुम्ही व्याघ्र चर्म परिधान करून सर्वांगी सर्प अलंकार परिधान केले आहे. माता उमेच्या रमणा, तुम्हाला नमन असो. हे त्रिमूर्ती, आमच्या बुद्धीला प्रकाश द्या, मनाला स्थैर्य द्या आणि या गुरुगाथेला तुमची दिव्य शक्ती लाभो. आता नमूया साधू संत आणि ऋषीजनांना. नमन समस्त सुरवरा, सिद्ध साध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा, ऋषीश्वरा नमन माझे. हे सिद्ध, गंधर्व, यक्ष, किन्नर आणि ऋषीवरांनो, तुम्हीच आहात धर्मशास्त्राचे वाहक, आकाशीय शक्तींचे संरक्षक आणि अध्यात्माचे मार्गदर्शक. तुम्हाला माझा प्रणाम असो.
आता वंदू कवी कुळाला. वंदू आता कवी कुळासी, पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळिकांसी, नमन माझे परियेसा. मी कवी नाही, माझ्या शब्दात सामर्थ्य नाही, मला अलंकार, छंद, व्याकरण काही कळत नाही, पण कविकुळाच्या कृपेने या शब्दांना अर्थ मिळेल आणि वाणीस आत्मा मिळेल. तुम्हास माझे साष्टांग दंडवत. आता नमन कुळ, संस्कार आणि पूर्वजांना. ऐसे सकळिका विनवूनी, मग ध्याईले पूर्वजमनी, उभय पक्ष जनक जननी, महात्म्य पुण्य पुरुषांचे. हे पूर्वजांनो, माझे तुम्हाला नमन असो, कारण ज्या घरात धर्म, गुरु, साधना आणि परंपरा असते त्याच घरातून असा पवित्र ग्रंथ जन्म घेतो. आता नमुया गुरुचरणांना. नमिता जनक जननीसी, नंतर नमो श्री गुरुसी, घाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. हे गुरुराया, तुमच्या चरणावर मी लीन आहे, कारण ज्ञान, भक्ती, मोक्ष, शांती सर्व काही गुरूंच्या अनुग्रहानेच मिळते. माझ्या जन्मापासून आजपर्यंत माझ्या हृदयात एकच आधार आहे, तो म्हणजे श्री गुरु. हे सद्गुरुनाथा, मी लहान आहे, माझे शब्द बोबडे आहेत, पण तुझ्या कृपेने हा ग्रंथ वाहू दे. मी काहीही जाणत नाही. गुरु म्हणाले म्हणून मी सांगतो. त्यांची नम्रता, त्यांची शरणागती, त्यांची श्रद्धा हाच या अध्यायाचा आत्मा आहे. हा ग्रंथ साधा इतिहास नाही, तो स्वतः त्रिमूर्तींच्या दयारूपातील अवतार श्री नृसिंह सरस्वतींचे चरित्र आहे. हा इतिहास इतका महान, इतका पवित्र, इतका चमत्कारिक आहे की शब्द अपुरे पडतात. ऐशी कथा जयाचे घरी, वाचिती नित्य प्रेम भरी, शियायुक्त निरंतरी, नांदती पुत्र कलत्रयुक्त. ही कथा ऐकणारा भक्ती आणि लौकिक जीवनातही समृद्ध होतो. घरात आनंद, समाधान आणि ऐश्वर नांदते. रोग नाही तया भुवनी, सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी, निसंदेह सातादिनी, ऐकता बंधन तुटे जाणा. ज्यांच्या घरी ही कथा ऐकली किंवा वाचली जाते तेथे रोग, दुःख, चिंता, क्लेश जवळही येत नाहीत, कारण गुरुकृपा हीच सर्वश्रेष्ठ औषधी. ऐसे पुण्य पावन कथा सांगेन ऐक विस्तारता, सायासावीण होय साध्यता, सद्य फल प्राप्त होय. ही कथा ऐकण्यासाठी मोठे तप किंवा कठोर प्रयत्न करावे लागत नाही. फक्त श्रद्धा, फक्त प्रेम आणि गुरुचरणावरील अतूट विश्वास इतके पुरेसे आहे गुरुकृपा मिळवण्यासाठी. हा ग्रंथ ऐकणाऱ्याला, वाचणाऱ्याला, मनन करणाऱ्याला सदैव गुरूंची कृपा लाभते. कारण गुरुचरित्र म्हणजे कथा नव्हे, ती आहे कृपा जी भक्तांचे जीवन बदलते.
जय श्री नृसिंह सरस्वती, जय श्री नृसिंह सरस्वती, जय श्री नृसिंह सरस्वती. ही कथा केवळ शब्द नाही. जशी जेवलेल्या व्यक्तीला ढेकर येते, तशी ही कथा आत्म्याला पूर्ण समाधान देते. आता कथा एक अत्यंत हृदयस्पर्शी टप्प्यात प्रवेश करते. रात्र शांत होती, पण नामधारकाच्या अंतःकरणात वादळ उसळलं होतं. नामधारक म्हणजे नाम जप करणारा. हा नामधारक दुसरा तिसरा कोणी नसून आपण स्वतः आहोत. रात्र शांत होती. तो एकटा बसला होता. त्याच्या पुढे दीप लागलेला, बाजूला गुरुचरित्राचा ग्रंथ. पण त्याच्या मनाचा श्वास स्थिर राहत नव्हता. त्याने ग्रंथ उचलला, हलकेच छातीशी धरला आणि स्वतःशीच हळूच म्हणाला, ही कथा फक्त शब्द नाही, ही अमृताची धार आहे. जशी जेवल्यावर ढेकर येते, तशी ही कथा आत्म्याला पूर्ण तृप्त करते. त्याच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. तो पुढे म्हणाला, मी कोण आहे? माझं बोलणं सामान्य, पण गुरुकृपेने माझ्या जिभेवर हे अमृत उतरलंय. त्याला आठवलं, जसा शिंपल्यात मोती जन्म घेतो, तसंच माझ्या अशक्त मनातून ही कथा उतरते. त्याचे ओठ थरथरत होते. त्याचे डोळे मिटले आणि एकच भाव मनात घुमला, ज्याच्या हृदयात गुरुचरित्राची आस असते त्याच्यासाठी ही कथा आशीर्वादच आहे. त्या विचाराने त्याचे मन आणखीच ओले झाले. बाहेर आभाळात चंद्र होता, शांत, पांढरा. त्या चांदण्यात नामधारकाच्या डोळ्यात चमकती श्रद्धेची आग दिसत होती. त्याच्या मनात आता एकच सत्य जागृत होतं, श्री नृसिंह सरस्वती गाणगापूरला आहेत आणि मी त्यांचा दास, पण मी त्यांना भेटलो नाही. ते जाणवता क्षणी त्याचा श्वास जड झाला. त्याने स्वतःशीच ठाम आवाजात म्हटले, मी बसून राहणार नाही, मी जाईन, मी पायाने चालत जाईन जोपर्यंत गुरु मला भेटत नाहीत. तो उठला. घरात कोणी नव्हतं, पण हवा जणू त्याचा निर्णय ऐकत होती. त्याने फक्त दोन वस्तू घेतल्या, एक छोटंसं जलपात्र आणि त्याचं श्रद्धा भरलेलं हृदय. भूक, थकवा, ताप या क्षणी त्याच्या मार्गात काहीच नव्हतं. त्याच्या मनात एकच संकल्प गरजत होता, गुरुला पाहीन, नाहीतर हा देह सोडीन. डोळ्यांतून आसवांचे मोती पडत होते आणि मनात एकच मंत्र धावत होता, श्री नृसिंह सरस्वती माझे स्वामी माझे दाता. नामधारकाचा प्रवास सुरू झाला होता, पण प्रत्येक पावलाबरोबर त्याची शक्ती कमी होत होती. त्याच्या पायांना फोड आले, शरीर थरथरू लागले आणि तहानेने गळा कोरडा पडला होता. रस्त्यात वारा वाहत होता, गरम धुळीने भरलेला, पण त्याच्या अंतःकरणात एकच आवाज पुन्हा पुन्हा घुमत होता, गुरु माझे माता पिता, मी थकलो आहे, पण थांबणार नाही. तो एका दगडावर बसला. आकाशात काळे ढग जमा झाले होते. जणू स्वर्ग स्वतः शांत झाला होता, काहीतरी अद्भुत घडणार असल्याचे संकेत देत. त्याने मंद आवाजात प्रार्थना केली, स्वामी, मी दोषी आहे, मी पापी आहे, पण मी तुमचाच आहे. आणि त्याच्या थरथरत्या ओठातून एक उद्गार निसटला, गुरु, आता न भेटल्यास हा जीवच पुसून टाकेन. त्या क्षणी वाऱ्याचा वेग अचानक थांबला. जंगल, पानं, पक्षी सर्व स्थिर, जणू विश्वच थबकलं. आकाशात विजा चमकू लागल्या, पण आवाज नव्हता, फक्त दिव्य तेज. धूळ मंदपणे हवेतच थांबली आणि त्याच धुळीत एक हलका सुवास पसरू लागला, चंदनाचा, भस्माचा, तुलसीचा. नामधारकाने डोळे मोठे केले, श्वास अडकून बसला. हा वारा, हा सुवास, हे तर श्री गुरूंचे अस्तित्व. त्याचे डोळे पाण्याने भरले. त्याचे हात आपोआप जोडले गेले. त्याचे डोके जमिनीवर टेकले आणि तो थरथरत्या आवाजात म्हणाला, गुरुनाथ, कृपा नसेल तर मला घेऊन जा, पण मला एकटा सोडू नका. त्या शब्दांसह त्याच्या अश्रूंनी जमीन पवित्र केली. दूरवर प्रकाशाचा गोल तयार होत होता. तेज मंद होते, मग वाढत होते. हळूहळू त्यातून एक मानवी आकृती उभी होत होती, शांत, दिव्य, तेजस भरलेली. जगातील सर्व आवाज जणू त्या क्षणी विरून गेले. प्रकाश शांतपणे पसरत होता. वातावरणात अदृश्य मंत्रांचे कंप होत होते. तो प्रकाश हळूहळू स्पष्ट होत होता. नामधारकाचे हृदय धडधडत होते, जणू छातीवर एखादी गगनाची ढोलमाळ वाजत होती. त्याने डोळे मोठे केले आणि पाहिले. धवल वस्त्रांमध्ये शांत मुद्रेने, कमलासारख्या नेत्रांनी एक संत, एक तेजस्वी महापुरुष त्याच्यापुढे उभे होते. त्यांच्या चरणाजवळ भस्मरेषा, हातात कमंडलू आणि कपाळावर त्रिपुंड. शांत, प्रसन्न, दिव्य असं ते तेज. त्या क्षणी नामधारकाचा श्वासच थांबला. तो घाईने उठण्याचा प्रयत्न करावू लागला, पण शरीर थकलेलं होतं. तो परत जमिनीवर कोसळला आणि त्याच्या ओठांवर फक्त एकच शब्द, गुरु महाराज. त्या महापुरुषांनी त्याच्याकडे पाहिलं करुणेने, अगदी मातेसारखं. त्यांचा आवाज शांत, कोमल, दिव्य. वत्सा, कष्ट केलेस तू, पण आता भिवू नकोस, मी आलेलो आहे. त्या शब्दांनी नामधारक तुटून रडू लागला. शरीर थरथरत होतं, मन वितळत होतं आणि आत्मा शरणागत होत होता. नामधारक पुढे सरकला. त्याने हात जोडले आणि थरथरत चरणांवर मस्तक ठेवले. त्याच्या डोळ्यातून गंगेप्रमाणे अश्रू वाहत होते. मी पापी आहे, मी अयोग्य आहे, मी रिकामा आहे, तरीही तुम्ही आलात. गुरुंनी हळूच त्याच्या डोक्यावर हात ठेवला. क्षणभर वारा सुगंधित झाला. पानांचे नाद मंत्रासारखे झाले. वेळ जणू थांबली. जगात काहीच उरलं नव्हतं, फक्त गुरु, भक्त आणि त्यांची कृपा. गुरूंच्या चरणावर मस्तक ठेवून नामधारक काही क्षण निशब्द पडून राहिला. तोच मनाचा भार जो अनेक दिवस त्याच्या छातीवर दगडासारखा दाबून बसला होता, आज जणू तो वितळत होता. त्याच्या ओठातून अनियंत्रित शब्द फुटले, गुरुनाथा, मी तुमचा आहे. मला ठेवा किंवा मिटून टाका, पण मला तुमच्याशिवाय जीवन नको. त्या आवाजात दुःख नव्हतं, ते होतं समर्पण, ते होतं व्याकुळ प्रेम. त्याच्या प्रत्येक अश्रूच्या थेंबामध्ये प्रश्न नव्हता, केवळ स्वीकार होता. गुरु महाराज अगदी शांत, त्यांच्या करुणानयनांतून जणू शब्दाशिवाय उत्तर मिळत होतं. वत्सा, मी तुला कधी सोडलेच नव्हते. तू चालत होतास, पण तुझे पाऊल मी चालवत होतो. नामधारकाच्या देहातून शहारे उठले. त्याच्या सर्व यातना, सर्व भीती, सर्व प्रश्न क्षणात शांत झाले. आज आपण पाहिला एक साधा मनुष्य, एक भक्त, एक शोधकर्ता, नामधारक, ज्याचे मन रिकाम, ज्याचा जीव व्याकुळ आणि ज्याची एकच हाक, गुरु महाराज कृपा करा. आणि त्या हाकेला उत्तर मिळाले. ही कथा फक्त त्याची नाही, ही ती कथा आहे प्रत्येक भक्ताची, जो मनापासून म्हणतो, गुरु महाराज मी तुझा आहे. या गुरुचरित्राच्या प्रवासामध्ये नामधारक दुसरा तिसरा कोणी नसून आपण स्वतः आहोत. आपल्याच प्रश्नांची उत्तरे गुरु महाराज या गुरुचरित्रामधून देणार आहेत. तर डोळे बंद करा, मन शांत करा आणि म्हणा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल, जर क्षणभर का होईना तुम्हाला गुरूंची कृपा जाणवली असेल, तर या कथेला प्रेमाने लाईक करा, भक्तांमध्ये प्रसादासारखा शेअर करा आणि पुढील अध्याय अनुभवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा प्रत्येक क्लिक ही फक्त मदत नाही, तो एक भक्तीचा संकल्प आहे. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. शुभम भवतु.